नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. तर तुम्हाला मी सांगितलेलं की मेंढी पालन आमच्या माहेरी आहे आणि ते तुम्हाला दावणार आहे. मला बरेच जण विचारतात, ताई बंदिस्त मेंढी पालन होतं का म्हणून. तर तुम्हाला खरंच दाखवणार आहे इथं कसं जे नियोजन केलं मेंढी पालनचं, एकदम मस्तरित्या नियोजन केलेलं आहे आणि मस्त मेंढी पालन आहे बरं का. इथं व्यवस्थित म्हणजे त्यांचं जनावरांचं जे व्यवस्थापन आहे ना, चारा पाणी ठेवण्याचं ते एकदम व्यवस्थितरित्या केलेलं आहे. तर तुम्हाला दावणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने केलं मेंढी पालन मस्तपैकी. तर हे बघा, थांबा तुम्हाला दावते. हे बघा, मस्त बंदिस्त, यांना कितीही ऊन आलं, वारं आलं, पाऊस आलं, काही नो प्रॉब्लेम. तर असं शेड मारून शेडमध्ये असं बंदिस्त केलेलं आहे मेंढरांसाठी. तर हे बघा, पाणी ठेवण्याची सोय असे केलं आहे, पाट्या ठेवल्या त्याच्यामधनं, सांडायला नको काय नको जनावरांना. आणि किती पण जनावर असू द्या, पण ह्यांचं व्यवस्थापन एकदम व्यवस्थित केलेलं आहे बरं का यांनी. तर हे बघा, आणि ह्याच्यामध्ये कोंबड्या पण आहेत, आतून फिरून खाता येतं. हे बघा, अशा दावणी आहेत मेंढी पालनच्या. आता पूर्ण पलीकडं मला जाता येणार नाही, कारण सगळीकडे दरवाजे आहेत. इकडचं कॉलम म्हणजे वेगवेगळं कप्प केले जनावरांचं, म्हणजे येलेली वायली ठेवायची, परत जे गरोदर मेंढ्या आहेत त्यांना वायली ठेवायचं, परत जे बिना बिना म्हणजे अगदी एकदम छोटी लाहोरं जे असतात ना ते वेगळे, प्रत्येकांचं टप्प टप्प केलं. तर हे बघा, असं तिकडच्या वार्डमध्ये वेगळे आहेत, त्या वार्डमध्ये वेगळे आहेत. हे बघा, पूर्ण मेंढ्याच आहेत तिकडं. आता थांबा, तिथं पण जाऊया आपण. तिथं फक्त कोकरी आहेत वाटतं, जाऊते तुम्हाला कोकरी पण. हे बघा, हे बघा, इथं छोटी कोकरी आहे, ते फक्त इथं कोकऱ्यांचा कॉलम आहे वेगळा. आणि इकडच्या साईडला जे आहेत त्या प्रेग्नंट दिसतात. ह्या सगळ्या म्हणजे ज्या गाब मेंढ्या आहेत त्या इकडच्या साईडला आहेत बघा, इकडच्या साईडला. आणि ह्या येलेल्या आहेत मेंढ्या, म्हणजे गेलेल्या मेंढ्या म्हणजे ज्या आता नवीन येलेल्या आहेत त्यांची छोटी कोकरं आहेत ना त्यावाल्या तेवढ्या ह्या वार्डमध्ये आहेत इथं सध्या, मी ज्या वार्डमध्ये उभारले तिथं. तर मस्त दावणी वगैरे मस्त आहेत. आणि ह्यांना फक्त कोरडा चारा आहे, म्हणजे मक्काचं ते कटरमध्ये वैरण घालतात आणि टाकतात. तुरीचं बुसकट अजून काही नाही ठेवलं यांनी, हरभऱ्याचं बुसकट आणून ठेवलेलं आहे मेंढरांसाठी, आंब. आणि इकडच्या साईडला आहे ते मक्काचं ते मुरघास घालतात, मुरघास मेंढ्या मुरघास पण खातायत. मुलं ये बाहेर. हे अशा पद्धतीनं मेंढी पालन केलेलं आहे. हे बघा, कुठं जाईल तिथं दरवाजे आहेत आणि मस्त अशी ब्रँडेड बरं का, कोणता प्राणी येऊ नये, जानवर येऊ नये हल्ला करण्यासाठी.
तर इकडच्या साईडला पण मेंढ्याच आहेत बघा, इकडच्या साईडला पण मेंढ्याच आहेत बघा. ते डरमाचं असं कापून कापून कॉलम केलं तर त्यांना चारा खाण्यासाठी, तर असं मस्तपैकी बनवलेलं आहे बरं का. आणि ह्याच्या साईडला हा एक कटर यांचा, हा आयसर आहे. आणि हे आहे शेंगा फोडायची मशीन. तर सर्व प्रकारच्या मशीनी आहेत, तेल काढायची मशीन आहे, शेंगा फोडायची आहे. आणि हे आहे ते जनावरांचा चारा, मेंढरांचं बुसकट ठेवलेलं आहे. हे बुसकट इथं व्यवस्थित दिसत नाही आधार असल्यामुळे तुरीचं बुसकट ठेवलेलं आहे इथं. हे मुरगाच आहे बरं असला, ते काय मग
नाही मग ती दावणीतनं खान उरलेला आहे.
आणि मुरगास कसला?
मग ते आहे तिकडे.
हां हां, हे असं आहे. आणि मला बरेच जण म्हणतात की ताई माहेरची एवढी प्रॉपर्टी मोठी आहे तर ते त्यांच्या मदतीने तुम्ही घ्या. पण माहेर किती जरी मोठा असलं तरी आपण तिथनं माहेरच्या जीवावर उड्या मारायला नसतात बरं का. कारण आपण स्वतः काहीतरी करून दाखवायचं असतं, स्वतः कष्ट करावं लागत असतं, तेव्हा काहीतरी स्वतःच्या हक्काचं म्हणून आपल्याला पण हक्क गाजवायचा असतो. कारण म्हणजे दुसऱ्याचं घ्यायचं म्हणजे माहेरचं घ्यायचं आणि माहेरच्या जीवावर उड्या मारायच्या असं अजिबात नसतं बरं का. तसं करू पण नाही, कारण माहेरची लई माझी प्रॉपर्टी मोठी आहे म्हणून तसं आपण पण वट करून जमत नसतं बरं. जसं आपली परिस्थिती आहे तसंच राहावं लागत असतं बरं का. तर हे बघा असं आहे. आणि हा जो गाडा आहे तो फक्त मेंढरांसाठी वैरण ओढण्यासाठी गाडा आहे, म्हणजे खांद्यावरती डोक्यावरती वैरण जास्त जात नाही ना, त्यामुळं ते ह्यांनी काय केलं माहिती आहे का, असा गाडा बनवून घेतला आहे बघा. हा गाडा बनवून घेतला आहे, टायरांचा गाडा आहे असा. मला हे बघा हा गाडा बनवून घेतला. ह्यामध्ये होंडी, हत्तीघास काय पण असेल तर ह्यात मका हे असं टाकून ओढता येते. आणि ह्याला टायरं बनवते ह्या गाड्याला, हे बघा अशी, म्हणजे डोक्यावर घ्यायचा ताप वाचतोय. आणि हे जे आहे हे डाळीची मिल आहे, ही विकलेली आहे, आता आतमध्ये ठेवलेली पण आता विकले, इथं चालवायला कोण नाही म्हणून. तर हे बघा डाळीच्या मिलचं साहित्य सगळं पडेल टेम्पोच्या साईडनं. आणि हा मुरग्याच्या बागा ठेवल्यात बघा जनावरांसाठी, मेंढरांसाठी खास. तर इथं दूध घेतात. आणि इकडच्या साईडला गोडाऊनमध्ये माल भरलेला आहे, तूर भरलेली आहे इकडच्या साईडला आहे बघा, तूर भरले, पूर्ण काळं दिसते. तर असं आहे बघा मेंढी पालनचं नियोजन मस्तपैकी केलेलं आहे. आणि तुम्ही पण हे व्हिडिओमध्ये बघून नाही तर ते प्रत्यक्षात करायला पाहिजे, कारण करणं पण तेवढं सोपं पण नाही बरं का. मेंढी पालन करणं म्हणजे सोपं नाही, पण त्यांची बरीच काळजी घ्यायला लागते. जशी आपण लहान बाळांची घेतो तशी जनावरांची पण काळजी घेतली तरच व्यवसाय होत असतो बरं का. तर तुम्ही पण असं बघून मोबाईलवरती असतात बऱ्याच जणांचे मेंढी पालन अशा पद्धतीने केलं जातं, तसं बघून तुम्ही पण करू शकता. पण मस्तरित्या करा जर आपल्याकडं बजेट नसेल तर आमच्यासारखं पण करता येतं, जसं आम्ही करतो. आमच्याकडं बजेट नाही म्हणून आम्ही साधा आणि सिंपल त्यांची एवढं जसं असेल तसं त्यांना आम्ही पाळतोय बरं का. मग यांच्याकडे बजेट आहे सगळं पूर्णपणे, त्यांची सोय मस्त करतात हे पाणी ठेवायला, वैरण ठेवायला, इळाचे बंदिस्त आहेत त्या मेंढीपालन बरं का, व्यवस्थित आहे मस्त. तर नमस्कार सर्वांना बरं का, तोपर्यंत.